7 वेळा चॅम्पियन ठरलेला रेडा.
7 वेळा जगात.
कृष्णराज माडके यांचे हॉर्स आहे तिथं.
घोडा आहे.
शो काय नवीन विषय कोल्हापूरचा भुत्या.
हात चावते ना, काय करताय बघा, नाही तोंडात हात घालतो तो. एखाद्या प्राण्यावरची माया आपण बघतो इथं. मस्त प्रकारचं डेकोरेशन पण केलेलं आहे आणि त्यातून संदेश पण.
कशा प्रकारे शेती आधुनिक केली जाते. कोण आहे? कृषी प्रदर्शनला यायला वेळ मिळाला नाही. चला मी दाखवतो तुम्हाला संपूर्ण कृषी प्रदर्शन. मी आता कोल्हापुरात आहे आणि भीमा कृषी प्रदर्शन तुम्हाला संपूर्ण दाखवतो मी. आता आपण पहिला रेडा बघूया, जो 7 वेळा चॅम्पियन ठरला तो मोठा रेडा.
केवढा मोठा आहे रे बापरे, कसला मोठा आहे ना.
7 वेळा चॅम्पियन ठरलेला रेडा.
7 वेळा जगात.
चल. हे कृष्णराज माडके यांचे हॉर्स आहेत इथं. शेळी बघ कसली.
काय वेगळीच आहे ना. किती वेगवेगळ्या प्रकारचे आहे ते.
इथं वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात आपल्याला. आफ्रिकन बर्ड आहे, कोकाटल बर्ड आहे, गिनी फाऊल. बऱ्यापैकी आपण आता कृषी प्रदर्शनात फिरत आहोत आणि वेगळ्या जातीचा एक पक्षी आहे इथं. हे इथं वेगळ्या प्रकारचा एक पक्षी आहे, टर्की टर्की म्हणत असतील याला मला वाटते. त्याचं नाव काय मला माहीत नाही. आहे कोंबड्या.
कोंबडा का काय, 1.5 किलोचा तर भरतोच भरतो.
<laughs>
या ठिकाणी बदक आहेत.
त्याच्या तोंडावर बघा कसं आहे.
हे एक वेगळ्या प्रकारचं काहीतरी दिसतंय.
<laughs> चोच घालून माझा मोबाईल फोडायचा चला.
पब्लिकचं भिताड कोल्हापूर, पब्लिकचं भिताड कोल्हापूरचा भुत्या.
हा. कोणता घोडा आहे?
शो काय नवीन विषय, कोल्हापूरचा भुत्या, कोल्हापूरचं भिताड.
<laughs> कसला खतरनाक आहे. एकापेक्षा एक आहेत ना.
आदित्य भोसले यांचा कृष्णा घोडा 4 वर्षाचा आहे. कसलं पांढरा शुभ्र आहे घोडा.
बघा की.
चला पुढे.
चला.
जमलं नाही तर काय झालं, मी दाखवतो ना तुम्हाला प्रदर्शन. आपल्याला घोडा बघायचा आहे. घोडा कसला पांढरा शुभ्र घोडा आहे बघा. आणि व्हरायटी व्हरायटी सगळं इथं बघायला आज मिळणार आहे तुम्हाला. या ठिकाणची परिस्थिती बघता जे मालक आहेत ते कसं यांची राहण्याची व्यवस्था बघा. किंवा आता इथं जो बैल आहे आपला,
बैल कसला बघितला का?
वेगवेगळ्या प्रकारचे बरेच प्राणी इथं अवेलेबल आहेत.
अ बापरे, तो बघा, तो दाखवा कसला मोठा आहे.
हा बघा, हा बराच मोठा बैल आहे इथं, वळू वळू आपल्या भाषेत.
<laughs>
आणि इकडं पाहता तर मालक लोक पण झोपलेले आहेत, रेस्ट करतात उन्हामुळं. आणि आज प्रदर्शनचा लास्ट दिवस आहे. ज्यांना बघायला नाही जमलं त्यांच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ करत आहे. हे बघा, लहान मुलगा आहे बघा, किती प्रेम एखाद्या प्राण्यावर असावं याचं जिवंत उदाहरण. ना त्याचा हात चावतोय ना काय करतोय, हे बघा डायरेक्ट तोंडात हात घालतो तो. एखाद्या प्राण्यावरची माया आपण बघतोय इथं. 4 वर्षाचा मुरा जातीचा रेडा.
मुरा.
चालते चालते. नंदी बैल बघणार आहे का तुम्ही? नंदी बैल आमच्या भाषेत ज्याला नंदी बैल म्हणतात तो बैल असाच काहीतरी दिसायला लागला यो.
<laughs> कसली शिंग आहेत बघा.
जो मान हलवल्यावर तुमची खरं खोटं सांगणारा ह्योच तो नंदी बैल आज पाहायला मिळाला इथं. बऱ्याच वर्षानंतर असे नंदी बैल बघायला मिळतात. 1, 2, 3 नंदी बैल आहेत तिथं. त्याच्यानंतर बरेच खिलार.
गिर गिर वळू इथं आपल्याला बघायला मिळतात. आणि एकूणच हे पूर्ण प्राणी त्यांच्यासाठी केलेला हा टेंट आहे इथं आणि गर्दी पण बरीच झालेली आहे, आपण बघू शकतो. प्राण्यांचं शिक्षण आपण बघितलेलं आहे. बऱ्यापैकी प्राणी इथं आहेत आणि आता उन्हामुळे कसं सगळे रेस्ट पण करतात, मालक पण आणि प्राणी पण. उन्हाचा तडाखा बराच आहे आणि आपण आता नेक्स्ट सेक्शनला जाऊ. सेक्शन वेगळ्यामध्ये आपण इथं आलेलो आहोत आता.
कडबा कुट्टी दाखवा ना.
बऱ्यापैकी मशीन्स वगैरे इथं अवेलेबल आहेत आणि मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. काळा ऊस इथं आपल्याला बघायला मिळतोय. वेगवेगळ्या प्रकारचे धान्य इथं अवेलेबल आहेत. जे शेतकरी आहेत ते इथं आपल्या विक्रीसाठी पण आणि प्रदर्शनासाठी पण दोन्हीसाठी घेऊन आलेले आहेत इथं. सगळा धुराळा पडला. लास्ट दिवस आहे आज.
कशाचं मशीन?
एवढ्या लांब मी आलोय तो हा मुळा दाखवायला. हा मुळा बघा. <laughs> ह्यो जॉईंट फॅमिलीसाठी आहे, ह्यो सिंगल फॅमिलीसाठी नाही आहे.
मशीन कशाचं आहे बघा.
कुठं आहे हे? फवारणी मशीन आहे हे, म्हणजे औषध फवारणी केले जाते या मशीननं. अत्याधुनिक हेलिकॉप्टर सारखं ते फवारणी करत हा बरोबर.
हा हा हा, वरून हा.
हे तात्या आहे की सांगायला थांबला इथं.
हा, हा, हा. हे बघा, वा मस्त केलं.
जलकुंड तयार करणे व बीज प्रक्रिया, सुपर केन नर्सरीचा इथं आपण प्रोजेक्ट बघालोय हा.
एक आपलं आहे असं शेत दाखवलं ना. आओ.
फळबाग दाखवलेले आहे इथं. कलमी झाडं डायरेक्ट लावलेली आहेत जिवंत. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड.
हे काय जागर पौष्टिक तृणधान्याचा.
तृणधान्य खाण्यास नका करू आळस.
छान केलं.
मस्त प्रकारचं डेकोरेशन पण केलेलं आहे आणि त्यातून संदेश पण छान प्रकारे असे देण्यात आलेले आहेत.
हे बघा, तुषार सिंचन, ठिबक सिंचन वगैरे छान.
बऱ्याच प्रकारचे शेतीसाठी उपयोगी असे अवजारं पण त्यांनी दाखवलेले आहेत इथं आणि कशा प्रकारे शेती आधुनिक केली जाते याचा पण यांनी डेमो इथं दिलेला आहे.
हे बघा, पोती बैलगाडी.
चलो. कोल्हापूरचे आन बान शान मुन्ना महाडिक साहेब आता इथं स्टेजवर आहेत. आपण बघू शकतोय, कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने थोडाफार दाखवतो.
2 दिवसात हे आपल्या आजच्या अजून पण
तो इथं बऱ्याच प्रकारच्या गिरणी मशीन, जाळी, त्याच्यानंतर शेती उपयोगी अवजारे.
मोठी लान्स आहे, लहान लान्स पण, अशी जी लान्स आहे ती छोटी लान्स पण याच्यामध्ये आहे, एक्स्ट्रामध्ये येते. 350चा आहे, 300 रुपये लावले.
ट्रॅक्टरची अवजारे पण अवेलेबल आहेत. बघू शकता तुम्ही, गर्दी बरीच आहे. लास्ट दिवस आहे आज. ट्रॅक्टर आहेत ते छोटे छोटे. कोल्हापुरी पांढरा आणि मसाल्याचे स्टॉल पण इथं अवेलेबल आहे. सोलार. रोटर आहे, ट्रॅक्टरचे मशीन आहे. रोटावेटर म्हणतात त्याला. इथं काय गर्दी आहे? गर्दीमध्ये जाऊ आपण. आपल्याला सध्या काय घ्यायचं नाही आहे, आपल्याला खर्च करायचं नाही, आपण गरीब आहे. असू दे, तुला फिरवायला आणले, खर्च करायला आणलेलं नाही. व्हायब्रेटर वेट लॉस करायसाठी असते. व्हायब्रेटर मशीन, जिमचं साहित्य.
ते इन्स्ट्रुमेंट आहेत बऱ्यापैकी सगळे. ते बघ इथं काय घरच्या घरी दळायचं.
हा हा हा
छोटे छोटे मशीन्स. अलीकडे मसाजची गरज जास्त लागलेली आहे.
असं कसं?
ते लिकेज मोजवण्यासाठी नवीन
गरम करायचं, गॅस लायटर, कॅन्डल, अखतारी, मेणबत्ती, दिव्यावर. हे वितळलं, लिक्विड झालं, गम रेडी होता. गम रेडी झालं की प्रेस करून लावायचं. याला चालू पाण्यात लावा किंवा ओल्यात लावा, लिकेज करा, आपल्या वस्तू आपल्या कामात आणा. शेतामधले स्प्रिंकलर पाईप, ड्रिपच्या पाईप, HD pipe, हस्ती पाईप, लोखंडी pipe, plastic pipe, PVC pipe. घरामध्ये Sintex tank, cement tank, cooler tank, diesel tank, oil tank, milk tank, petrol tank. असा मेल्ट करायचा, लिक्विड बनवायचा, प्रेस करून लावायचं. चालू पाण्यात लावा किंवा ओल्यात लावा, लिकेज करा, आपल्या वस्तू आपल्या कामात आणा.
नवीन नवीन तंत्रज्ञान पण बघायला मिळतं इथं आपल्याला. आणि मसाजर पंप्स आहेत, पंप नदीच्या पाणी ओढायचे पंप सगळे, बोरचे पाणी.
त्यामुळे पाणी सुद्धा मुबलक मिळते. तसेच लक्ष्मीनारायण पंप कमी व्होल्टेजवरही उत्तम कार्यक्षमतेने चालतो.
युथ आयकॉन कृष्णराज महाडिक साहेब. सोलार. बऱ्यापैकी वस्तू विक्रीसाठी पण आहे तिथं. स्क्रीनवर डेमो पण त्यांनी दाखवलेला आहे इथं. बऱ्यापैकी अवजारं शेतीची, ट्रॅक्टरला लागणारी. मसाजरचं प्रमाण जास्त दिसतंय मला इकडं. छोटे ट्रॅक्टर जे भांगलणीसाठी उपयोगाला येतात, डेमो सकट त्यांनी दाखवलेला आहे.
पहिल्यापेक्षा डबल पटीनं आता क्रिया वाढवायची, त्याची पचनक्रिया चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि त्याची किंमत
चित्रे बंधू भिलवडीवाले. अरे अरे अरे, इथं काहीतरी मला फुकट गावलेलं आहे शेवट. सगळं विकतच होतं, आता फुकट बी काहीतरी दिसायला इथं. खरं दुखण्यावरच आहे आणि माझं दुखणं माझ्या संघाचं आहे. काय काय या दुकानालाच देतो यांना. आणि इकडं बघायचं नाही आहे आपल्याला, आपल्याला सरळ जायचं आहे. इकडे इकडे काय नाही आहे.
नाही, जरा बघूया ना काय तर.
इकडं काय नाही आहे, इकडं काय नाही आहे. ती खर्चाची बाजू आहे. इकडे जायचं आपल्याला.
बघून तरी घ्या.
एक्सेल. <laughs> छोटी गाडी. कार शिक्षा. Hyundai Exter, venue बघायचं आहे का? नको. मावशी, काय कसं आहे? बरं आहे. मावशी बी इथं आल्या फळं घेऊन विकायला. हार्डली.
एक घेतली असती कुठली तर.
फुकट लगीन करणार नाही, हार्डली बघणार तुम्ही. चला.
छान आहे. वाव, हे पण मस्त आहे बघा.
अरे, वेगवेगळ्या बाईक सुद्धा बघायला मिळतात. जरा थांब. कोण आहे?
कोण तर असू दे, तुम्हाला काय करायचं?
<laughs> माणसाने गाडी चालवायचं काय राहिलेलं नाही सध्या. स्विफ्ट नवीन लॉन्च झालेली स्विफ्ट पण आहे इथं आपल्याकडं. ह्या काय आपल्या सामान्य माणसाच्या गाड्या आहेत, त्या आपल्याला आजूबाजूला बघायला मिळतात. इकडं पण आहे. हे हिरो आहे, पलीकडे होंडा आहे, ते आपल्या गाड्या आहेत. हुंदाई एक्स्टर ती घे, तुला द्यायला बघ. हुंड्यात घेऊन द्या म्हणून द्यायला त्यांनी मामा. असली गाडी एक घेऊन द्या म्हणून मामा दिला तुला. आणि रॉयल एनफिल्डचं पण इथं शॉप आहे यांचा, लावलेला आहे स्टॉल. लिंबू आणि लिंबूची झाडं सुद्धा आहेत इथं विक्रीसाठी, कलमी झाडं आणि लोणचं पण आहे. म्हणजे आता सगळं रेडीमेड मिळणार आपल्याला आता. चला. आंबा आहे का लिंबू आहे? लिंबू आहे. घेऊया घेऊया पुढच्या वर्षी.
बघूया ना, थांबा.
तेल काढायचं मशीन आहे. बायकांच्या हातचं काम कमी करायला यांनी वेगवेगळी मशिनरी आणलेली आहे. माणसांचा खिसा रिकामा, बायकांचं काम कमी. सांडगं पापड आता तयार मिळणार. म्हणजे महिलांना काही कामच ठेवलेलं नाही आहे आता सगळं.
नाही नाही, 1650.
लुगडी लावणार झाडाला आम्हाला. हे असले काय तर आणून वरचं छतावरचं बी झाडा लावणार आहे. नवीन नवीन व्हरायटी काहीतरी घेऊन येतात.
घेऊया का? छान आहे.
कशाला, झाडून काढायला?
हा, झाडाला तुम्हाला सोपं पडतंय ना.
हा, घेऊया, घेऊया.